हिरव्याशा छायेखाली आभाळाच्या मायेखाली, हिरव्याशा छायेखाली आभाळाच्या मायेखाली जिव्हाळ्याची साद घाली रे. गाव माझे, गाव माझे, गाव माझे, गाव माझे, गाव माझे. गर्दराई सावल्यांनी कवडशांच्या रांगोळ्यांनी पावसाच्या पागोळ्यांनी सजे गाव माझे, गाव माझे, गाव माझे. साधी भोळी माणसे ती, जीवाला जी जीव देती. साधी भोळी माणसे ती, जीवाला जी जीव देती. साखर प्रीती काळजातून किती.
आजीची ती माया वेडी, हृदयाला पडे बेडी, प्रेमाची ती अवीट गोडी रुजे. गाव माझे, गाव माझे, गाव माझे. डुंबलो कधी सागरात, हिंडलो दरी डोंगरात. हो डुंबलो कधी सागरात, हिंडलो दरी डोंगरात, हसलो खेळलो रोज अंगणात. झुरे मन गावासाठी, जुने बंध जुन्या गाठी, आठवांची डोळा दाटी सजे.
मनपूर्वक मनापास मनापासून मनाची अगदी हृदयापासून सहर्ष स्वागत. डोंगराच्या पायथ्याशी सह्याद्री देवराईचं उद्घाटन जगातले महान साहित्यिक, देशाला जगाला वेगळं तत्व, वेगळी दिशा देऊ शकणारे असे तत्वज्ञ चिंतक आणि कादंबरीकार आपल्याबरोबर आहेत भालचंद्र नेमाडे सर आणि रंगनाथ पठारे आणि सरपंच आमचे पांडुरंग सोनावणे यांच्या प्रेमामुळे हे सगळे इकडे आलेले आहेत. भल्या भल्या साहित्य संमेलन असेल काय असेल, त्यांना तिथला खरेपण आवडत नाही, खोटे पण आवडत नाही, म्हणून खरे पण असलेल्या ठिकाणी आलेत. त्याबद्दल तुमचं गावाच्या वतीनं सगळ्यांनी स्वागत करा, टाळ्या वाजवा. प्रजाती यांना कमी पडत असलेली झाडं कमी आउट ऑफ the way, गव्हर्नमेंटकडे जास्त प्रजाती नाहीत ना, हे दुर्दैव आहे.
हो हो नाही सर, आता बरोबर आहे. तर हेच पुढाकार आलमे गावाने घेतलेला आहे आणि त्यांना वन विभाग पूर्ण सहकार्य करेल सर.
आमचा मूळ पुरुष आहे पांडुरंग, आणि पांडुरंगाचा आहे सत्य आणि हे सगळं जुळवून आणलेलं आहे. दोन मिनिटात तू सांग की ह्याला पूर्ण इथं सपोर्ट करणार का तू कसा?
म्हणजे माननीय सयाजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनात हे काम आम्ही सात वर्षापासून चालू केलेले आहे आणि ज्या ठिकाणी कोणी देवराई सुरू करण्याबाबत विषय मांडतो, आम्ही स्वतः जाऊन पाहतो. त्याचप्रमाणे आलमे गावाचा ज्या विषय आला तो दोन वर्षापूर्वी आलेला आहे, तेव्हा Devendra Phodase, शीतल फोडासे मॅडम वगैरे कॉन्टॅक्टमध्ये होते, संपर्कात. तर त्यांनी आम्ही पहिले सांगितले आट की पाणी पाहिजे, सगळं पाहिजे, तर झाडं जगतील. झाडं सगळेच लोक लावतात, पण ती जगवण्यासाठी पहिलं पाण्याची व्यवस्था लागते. त्यांनी दोन वर्ष तीन वर्ष ती मेहनत घेतली, सगळ्या गोष्टी प्रूव्ह करून दाखवल्या, पाण्याची व्यवस्था दाखवली आणि हे सगळं पाहिलं. याच्यानंतर आम्ही सतत, म्हणजे ही देवराई काही फक्त आलमे गावाची अशी नाही, आपण सगळे जे जमलेले त्या सगळ्यांची आहे. मी स्वतः इथे राहील, मी दोन एकर स्वतः यांना आधीच सांगितलं का जे काही ठिबकला लागेल तो माझं स्वतःची देणगी राहील ती, आणि त्याच्या पुढे काही लागलं तर वेगवेगळ्या ठिकाणाहून काही पैसा लागला आपल्याला, काही मोठे प्रोजेक्ट काढायचे असेल आणि गाव जर एकत्र असेल, फॉरेस्ट डिपार्टमेंट असेल तर ते आपण करूया आणि एक महाराष्ट्रातली आदर्श देवराई आलमे गावाची होईल यासाठी आपण प्रयत्न करू.
सरपंच सुधारला तर गाव सुधरेल, गाव सुधारला तर तालुका सुधरेल, गावं सुधारली तर देश सुधरेल. तर सरपंच म महत्त्वाचा फॅक्टर आहे. तालुका, जिल्हा, विधान भवन सुधरेल का नाही याची गॅरंटी देत नाही, पण मला वाटते गाव सुधरवतील ह्या सरपंच मॅडम आहेत. तुम्ही सांगा, हे कसं झाडं टिकवणार आहोत आणि जपणार, त्याचं प्लॅनिंग काय केलं आहे तुम्ही?
आम्ही आता चौदा एकर एरियामध्ये वृक्षारोपण करणार आहे. हे गावचा देवस्थानचा चौदा एकरचा एरिया आहे. त्यामध्ये आम्ही ब महिला बचत मोठे होतील आणि शंभर टक्के आम्ही ते जतन करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि या ठिकाणी पाण्याचं सुद्धा ग्रामपंचायतने नियोजन केलं आहे. जलजीवनची टाकीसुद्धा इथे झालेली आहे. त्यामुळे पाणी आणि सर्व नियोजित करून आम्ही हे सौंदर्य हटकेश्वराच्या पायथ्याशी उभं करतोय. तर याचा खूप अभिमान वाटतो आम्हाला की तुमच्यासारखे थोर महा महात्मा साहित्यिक या ठिकाणी आमचं भाग्यच मानेल की आलमे गावात महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला निमंत्रण दिले तर तुम्ही जात नाही. आमच्यासारख्या छोट्याशा या म्हणजे व्यक्तीला मान देऊन तुम्ही या ठिकाणी आलात, मला खूप आनंद आणि भरभरून येत आहे की.
पण अशा तुमच्यासारख्या वृक्षप्रेमी आणि अगदी जमिनीशी संबंधित असलेल्या लोकांना, कारण मी स्वतः जेव्हा मला आता आठवलं, आमचं गाव असंच सातपुड्याचे डोंगर आहे, म्हणजे तुमच्या खूप वर आहे ते, नंतर मध्य प्रदेश सुरू होतो, त्या सातपुड्याच्या डोंगराजवळ अशाच गावात मी जन्मलो आणि अशीच झाडी जुडी आणि लहानपणापासून आम्ही अगदी झाडांबरोबरच वाढलो. जेवायचं तर झाडाखाली, शाळेत जाताना गुपचूप बोरं चोरायची तर ती झाडाचीच, नंतर चिंचा खायच्या, कवठं खायची, अनेक फळं आता मिळतही नाही, आवळे बिवळे सगळं आम्ही या झाडातूनच मोठे झालो. नंतर मग शहरात आल्यावर मात्र झाडं कमी झाली. मग आता झाडं लावा मोहिमी वगैरे फक्त आम्ही वाचतो, पण आम्ही स्वतः झाडातले असल्यामुळे आवड आहे. आणि तुम्ही सगळे लोक आता हे झाडांच्या मागे लागल्यामुळे मला अतिशय भरून आलं की तुम्ही पुन्हा ते आपलं जे पूर्वीचं जग होतं वृक्षाच्या जवळ, आज जगभर तुम्हाला माहिती आहे सगळीकडे काळजी अशी चालली आहे की आपण ही जमीन माती झाडं सोडून दुसरीकडे चाललो. हे फार कठीण असतं ते झाडं लावणं, पेरणं, चोरणं, हेच सगळ्यात कठीण आहे, तेच आपण वाढवलं पाहिजे. आणि याच्यातून जी तुमची लहान लहान मुलं आता मी पाहिली, मुली मुलं ही हीच पुढे काहीतरी करतील, कारण याच्यातून खूप वाढण्याचं जे काही तंत्र आहे आणि वाढवण्याचं ते मिळतं.
एक फार विलक्षण अनुभव आहे. म्हणजे एरवी आता आम्ही खेड्यात जन्मलो वाढलो, पण ज्या प्रकारची उत्कटता या झाडं लावण्यासंबंधाने किंवा ज्या प्रकारची जागरूकता तुमच्यामध्ये दिसते, याचं हे श्रेय पहिलं तुम्हालाच आहे खरं म्हणजे. पण आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये या प्रकारची ज्योत पेटवणारा हा जो माणूस आहे, ज्यांनी महाराष्ट्रभर हे सुरू केलेलं आहे, त्यालाही ते आपण दिलं पाहिजे. मित्रांनो, असं आहे, पण आपल्याला सुदैवाने असं आहे की आपलं जे आहे ते इकोसिस्टीम जी आहे ती जर आपण वाढवली तर सगळं प्रा भोवतालचं प्राणी जगत, वनस्पती जगत, आपलं जगणं हे सगळं सुसह्य होईल. आणि त्याच्यासाठी हा असं तुलनेने आपल्याला लक्षात येत नाही, पण अत्यंत महत्त्वाचा आणि सोपा मार्ग आहे. आणि आपण इतक्या उत्साहाने ते करतात हे पाहून मला खरोखरीच धन्य वाटलं, आम्हाला सगळ्यांनाच अर्थात.
सजे गाव माझे, गाव माझे, गाव माझे.